परवा माझ्या कानातून आवाज येत होते आणि तुला सांगतो, ते आरोग्य चॅनलवर परवा डॉक्टर ENT काय सांगत होते मी सांगतो तुला. ते म्हणत होते की जर तुमचे
थांबा, ते पुराण मला सांगू नका. सारखं त्या फायलीमध्ये डोकं घालून बसताना म्हणून ते ऐकू येत नाही तुम्हाला.
ए दादा, अरे काय झालं? हा?
अहो, भाऊजी, काही नाही हो, नेहमीच आहे यांचं हे.
हा? हम्म.
माझे हात दुखतायत, माझे पाय दुखतायत, माझं डोकं दुखतंय, मला बसवत नाहीये. अहो, किती वेळा मी यांना सांगितलं, थोडं वय वाढलं की असं काही ना काहीतरी व्हायचंच ना. थोडं दुर्लक्ष करायचं.
ह्या गोळ्या दोन्ही जेवणानंतर द्या. हां, आणि बरं का, तसं काही काळजीचं कारण नाही आहे. मी आमच्या हॉस्पिटलमधले एक सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर आहे, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी. त्यांना तुमच्याकडे पाठवून देते. ते तुम्हाला छानपैकी तपासतील, तुमच्याशी गप्पा मारतील आणि तुमची ही जी काय छाती दुखणं वगैरे या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्या निघून जातील. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
मी दादा
बघू. अच्छा,
हेच का संधिवात? हा, संधिवात.
संधिवात बी पॉझिटिव्ह. अहो काय माधवराव, सगळे रिपोर्ट हे नॉर्मलच आहेत. हा,
अहो मी तुम्हाला सांगतो, त्या माणसाने नक्की काहीतरी घोळ केला आहे, माझा ठाम विश्वास आहे.
मग दुसऱ्या लॅबमध्ये करायचे, एवढं काय त्याच्यात?
केले की दुसऱ्या लॅबमध्ये केले, ते नॉर्मल आले.
मग मग हे नॉर्मल आले.
हो.